पण सांगतो की ही पेटलेली जनता, मशाल घेऊन पेटलेली जनता, तुतारी घेऊन पेटलेली जनता, हाताचं चिन्ह घेऊन पेटलेली जनता, हे महायुतीचं अन्यायकारी सरकार उलथून पाडल्याशिवाय राहणार नाही.
लोकसभा विधानसभा निवडणुकीत विजयी झालेली मशाल सोपल बारबोलेंचा आसमंत प्रकाशमान करणार. ओमराजे निंबाळकर यांना ऐतिहासिक विजय देणारी, विधानसभेच्या निवडणुकीत दिलीप सोपल यांना साथ देणारी मशाल पुन्हा पेटणार. barshi नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाची उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया अंतिम झालेली असताना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत विजयी झालेली ठाकरे सेनेची मशाल हाती घेऊन सोपल बारबोले गट नगरपालिकेच्या रणांगणात उतरले आहेत. विधानसभेच्या पहिल्या कार्यकर्ता मेळाव्यात दिलीप सोपल यांनी असे म्हणत प्रचाराचे रणशिंग फुंकले होते. लोकसभा निवडणुकीत संपूर्ण धाराशिव मतदारसंघात मशाल गाजली. ओमराजेंनी राज्यातला ऐतिहासिक विक्रमी विजय नोंदवला. ओमराजेंनी पिता, मुलगा आणि सून या तिघांना लागोपाठ पराभवाची धूळ चारत विजयाची हॅट्रिक नोंदवण्याच्या दृष्टीने दुसरं पाऊल टाकलं. विधानसभा निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे दिलीप सोपल यांच्या गळ्यात ठाकरे सेनेच्या उमेदवारीची कवड्याची माळ गळ्यात पडली आणि नवव्या वेळेस उभा राहिलेला हा भवानीचा गोंधळी सातव्या वेळेस पुन्हा निवडून आला. आता नगरपालिकेच्या निवडणुकीत सोपल बारबोले वेगवेगळ्या समविचारी पक्ष आणि संघटना यांना एकत्र घेऊन विरोधकांना चकवा देऊन दिशाभूल करून दिशा निवडण्यात पारंगत असलेल्या अनुभवी राजकीय नेते दिलीप सोपल यांनी बरोबर शिवसेनेची मशाल हाती घेतली आहे. आता शिवसेनेचे पक्षीय बळही सोपल बारबोले गटाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे पक्षीय प्रमुख उद्धव ठाकरेंपासून वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या सभा barshit होऊ शकतात. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारही barshit सहभाग घेण्यास उत्सुक असल्याचं समजतंय. लोकसभा विधानसभा निवडणुकीत ऐतिहासिक चमत्कार घडविणारी मशाल आता barshi नगरपालिकेच्या रणांगणात कशी धुमाकूळ घालते याकडे मतदारांचं लक्ष आहे.
बार्शी नगरपालिकेची निवडणूक पुढे जात असताना ठाकरे सेनेची मशाल हाती घेऊन सोपल बारबोले गटाने महत्वाची बाजी मारली आहे. आता पुन्हा एकदा लोकसभा विधानसभा प्रमाणेच खासदार ओमराजे निंबाळकर सुद्धा बार्शी नगरपालिकेच्या निवडणुकीत एंट्री करणार हे उघड आहे. बार्शीचे आमदार दिलीप सोपल हे तालुक्याच्या सर्वांगीण विकासाचे शिल्पकार आहेत. बार्शी तालुक्यातील जनतेच्या हृदय सिंहासनावर गेली साडेचार दशके विराजमान झालेले लोकनेते म्हणून अनुभवी आमदार दिलीप सोपल यांच्याकडे पाहिलं जातं. नियतीच्या आणि दैवाच्या फटक्याने जेव्हा अनेकांच्या आयुष्यात काळरात्र होते तेव्हा त्यांना अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली असं सांगणारे दिलीप सोपल हे बार्शीकरांचे पालक आहेत. बार्शी तालुका हाच आपला प्रपंच मानून वडीलधाऱ्या कुटुंब प्रमुखाच्या भूमिकेत ते आजपर्यंत मनापासून वावरलेले आहेत. एखाद्या लोकनेत्यावर जनतेने किती मनापासून प्रेम करावं याचं आदर्श उदाहरण म्हणून आमदार दिलीप सोपल यांच्याकडे पाहिलं जातं. आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये आलेल्या संकटाच्या दुःखाच्या प्रसंगांना हसत मुखाने धीरोदात्तपणे तोंड देत स्थितप्रज्ञतेने आपल्या आयुष्याचा तोल सांभाळताना हजारो बार्शीकरांच्या जीवनातला प्रगतीचा आणि विकासाचा समतोल सांभाळण्याचं काम आमदार दिलीप सोपल यांनी आपल्या आयुष्यात केलंय. लोकप्रतिनिधी म्हणून सार्वजनिक कामाची परिसीमा ओलांडण्याचं काम दिलीप सोपल यांनी केलंय. त्यामुळेच जात पर न पात पर दिलीप सोपल की बात पर अशा पद्धतीने शहरवासीय सोपल साहेबांचा शब्द प्रमाण मानतात हे अनेक वेळा सिद्धही झालंय. म्हणूनच गेल्या विधानसभा निवडणुकीत ब्याण्णव पैकी पंच्याऐंशी बूथवर दिलीप सोपल यांनी बार्शीकरांनी भरभरून मतांची आघाडी दिली आहे. जनतेने मनापासून स्वीकारलेल्या जपलेल्या दिलीप सोपल यांच्यासारख्या लोकनेत्याचा शब्दच आता बार्शी नगरपालिकेच्या निवडणुकीत महत्वाचा ठरणार आहे. आणि सौ निर्मलाताई बारबोले यांच्या रूपाने बार्शी शहराचा आसमंत प्रकाशमान करणारी मशाल प्रज्वलित होणार आहे. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.